नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 7095 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 905 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 2773 क्विंटल, किमान दर 250 रुपये, कमाल दर 1750 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 283 क्विंटल, किमान दर 1750 रुपये, कमाल दर 2750 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 11,656 क्विंटल, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1650 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 275 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये.